Audio Jungle.
साकत येथे अवकाळी पावसाचे थैमान घातल्याने साकत येथील भुईमूग, उडीद, काकडी, आंबा तसेच ज्वारी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच हे पंचनामे करण्यासाठी साकत घाणेगाव रोडवर नीलकंठा नदी जात असून या नदीवरील पुलाचे काम गेली 2 वर्ष रखडत पडल्याने या पुलाचे काम पूर्ण झालेले नसून या ठेकेदाराने नदीतून पर्यायी मार्ग काढून दिला, पण तो देखील अवकाळी पावसामुळे नदीला पाणी आले आणि हा रस्ता वाहून गेला आणि शेतकऱ्यांचे नदीपलीकडे शेतात जाण्यासाठी रस्ताच नाही आणि नदीतून पाणी वाहत असल्याने पिकाचे झालेले नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी कृषी अधिकारी विनोद जगदाळे, गाव कामगार तलाठी सचिन गोडगे, कोतवाल नितीन वाघमारे, ग्रामपंचायत कर्मचारी फरमान इनामदार यांना पाण्यातून कसरत करत मार्ग काढत काढत पाण्यातून नदी पार करत पिकांचे पंचनामे करण्यात आले. हे पंचनामे रात्री 7 पर्यंत करण्याचे काम चालू होते.